नमस्कार मित्रांनो, आपल्या swarajyacha Itihas यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मातोश्री सोयराबाईंचे निधन कसे झाले. तर सुरू करूया. छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व कटकारस्थानांना शिक्षा सुनावली. मातोश्री सोयराबाई व राजारामराजे पुन्हा असल्या कटकारस्थानांमध्ये कटकारस्थानांना बळी पडू नये यासाठी त्यांनी दोघांवरतीही नजरकैद बसवली. मात्र शंभूराजांच्या या निर्णयाने मातोश्री सोयराबाई दुखावल्या गेल्या, त्या मनाने खचत गेल्या. तो दिवस होता अश्विन वैद्य प्रतिपदेचा. सूर्य डोक्यावरती आला तरीही रायगडाच्या थोरल्या महालाचे दरवाजे उघडले गेले नव्हते. तेव्हा पहारेकऱ्यांनी हाका मारल्या, दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. तेव्हा त्यांनी महाराणी येसुबाई व राजारामराजे यांना बोलावून आणले. राजारामराजे व येसुबाईंनी मातोश्री सोयराबाईंना आवाज दिला. जेव्हा आतून कोणताही प्रतिसाद आला नाही तेव्हा येसुबाईंनी दरवाजा काढून टाकण्याचे आदेश दिले. जेव्हा दरवाजा काढून टाकण्यात आला तेव्हा आतील दृश्य बघून महाराणी येसुबाईंचे मन सुन्न झाले. मातोश्री सोयराबाई मंचकावरती पडल्या होत्या. त्यांच्या जवळच असलेल्या चौरंगावरती विषाची कुंपी होती. महाराणी येसुबाईंना अत्यंत दुःख झाले. राजारामराजे शोकाकुल झाले. ते अत्यंत शोकामध्ये गेले. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे कटकारस्थाने केले व आपल्या हातून ज्या स काही चुका घडल्या त्या सर्वांचा त्या सर्वांचे प्रायश्चित मातोश्री सोयराबाईंनी आपल्याच हाताने केले. छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांना अत्यंत दुःख झाले. संभाजी महाराज म्हणतात, आम्ही जर पुतळा मातोश्रींच्या पोटी जन्माला आलो असतो तर बरे झाले असते. त्याचप्रमाणे आम्ही जर मातोश्री सोयराबाईंच्या पोटीही जन्माला आलो असतो तर सर्व प्रश्न सुटले असते. आबासाहेबांचेही, आमचेही आणि सर्वांचेच. मातोश्री सोयराबाईंच्या मनामध्ये काय चालले आहे हे कधीही कोणी समजू शकले नाही, ना छत्रपती shivaji maharaj ना छत्रपती संभाजी महाराज. तर मित्रांनो, काही ठिकाणी म्हटले गेले आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी मातोश्री सोयराबाईंना भिंतीमध्ये चिणून मारले, ते सर्वतः खोटे आहे. मातोश्री सोयराबाईंनी आपले जीवन आपल्याच हाताने संपवले होते. मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.